नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विंग कराडे ते भव्य आणि दिव्य असे बैलगाडा शर्यतीचे नियोजन. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर देखील मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर दाखल झाला होता आणि त्याच्यासोबत होता निंबाळकर सर यांचा सुंदर. तर मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो सुंदर अशी गाडी पळाली आणि मित्रांनो गाडी गट पास झाली आहे. मित्रांनो, मथुर आणि सुंदर गट क्रमांक चारमध्ये गट पास झाले आहेत. आणि मित्रांनो, आज गाडीचे ड्रायव्हर हे अच्युत ड्रायव्हर रेठरे धरणकर होते. मित्रांनो, त्याचबरोबर आज मथुर पळताना शेजारची गाडी बघून पळत होता. आपण व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मथुर शेजारची गाडी पाहिली आणि मग पुढे परत एकदा स्पीड लागली. तर मित्रांनो, नक्कीच आज सुंदर अशी मित्रांनो गाडी पळाली आहे. नक्कीच आज मथुर एक नंबरचा मानकरी होईल असे गटाच्या स्पीडवरून तरी वाटत आहे. यावर तुमचे मत काय कमेंट करून नक्की सांगा.